गेल्या आठवड्यात एका युनिक नंबरसाठी कोट्यवधींची बोली लागली होती. ही नंबर प्लेट देशातली एक महागडी नंबर प्लेट ठरली होती. पण ज्याने ही बोली लावली त्याच्यासोबत भलतंच घडतंय. हरियाणाच्या सुधीर कुमार यांनी 8888 या नंबर असलेल्या नंबर प्लेटसाठी तब्बल 1 कोटी 17 लाखांची बोली लावली आणि ते जिंकलेही. पण मग त्यांनी इतके पैसे भरून नंबर प्लेट विकत घेतली का? नसेल तर आता त्या नंबर प्लेटचं काय होणार? आणि मुळात कारच्या किमतीत नंबर प्लेट घेण्याचा त्यांचा निर्णय सुधीर कुमार यांच्याच अंगलट आलाय का? असं का बोललं जात आहे? सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. 26 नोव्हेंबर रोजी हरियाणात एका गाडीच्या नंबर प्लेटसाठी लिलाव झाला. HR 88 B 8888 या हटके नंबरसाठी सोनीपत जिल्ह्यातल्या कुंडली भागातल्या सुधीर कुमारांनी सर्वाधिक बोली लावली आणि ते जिंकले. ही बोली होती 1 कोटी 17 लाख रुपये. या प्रीमियम नंबरची ऑनलाईन लिलावाची सुरुवात 50,000 रुपयांच्या बेस प्राइस पासून झाली, जी पुढं 88 लाखावरून 1 कोटी 17 लाखांवर थांबली. Transportation service Romulus solutions private लिमिटेडचे संचालक सुधीर कुमार यांनी ही बोली लावली आणि जिंकली. ही बोली भारताच्या इतिहासातली कोणत्याही नंबर प्लेटसाठी लावलेली सर्वात मोठी बोली होती. सुधीर यांनी ही रक्कम जमा केल्यानंतर हा नंबर त्यांच्या नावावर नोंदवला जाणार होता. पण दिलेल्या वेळेत सुधीर कुमार पैसे भरू शकले नाहीत. तर कुटुंबातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींनी इतक्या महागड्या नंबर प्लेटला विरोध केल्याचंही सुधीर कुमार सांगतायत. ते म्हणाले, कुटुंबातल्या वडीलधाऱ्यांचं म्हणणं आहे की केवळ एका नंबर प्लेटवर इतकी मोठी रक्कम खर्च करणं हा शहाणपणाचा निर्णय नाहीये, असं सुधीर कुमार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. पण हे इतकंच घडलंय का? तर नाही. सुधीर कुमार यांची खरी अडचण तर त्या पुढे सुरू झाली. इतकी मोठी बोली जिंकणाऱ्या सुधीर कुमार यांची मालमत्ता तरी किती, हा प्रश्न उपस्थित झाला. हरियाणा सरकारनं सुधीर कुमार यांच्या मालमत्तेच्या चौकशीचे आदेश दिले. परिवहन मंत्री अनिल विज यांनी सुधीर कुमार यांची संपत्ती किती आहे, त्यांचं उत्पन्नाचं साधन काय आहे यांची चौकशी करायला सांगितले. विशेष म्हणजे अनेक लोकांनी या नंबर प्लेटसाठी बोली लावली होती, पण सुधीर कुमार यांनी बोली जिंकूनही नंबर प्लेटचे 1 कोटी रुपये भरले नाहीत. त्याऐवजी त्यांनी डिपॉझिटचे 11,000 रुपयांची सुरक्षा ठेवही जप्त होऊ दिली. त्यामुळं सुधीर कुमार यांच्याकडे खरंच 1 कोटी 17 लाख रुपयांची संपत्ती आहे का ते तपासण्याचे आदेश देण्यात आलेत, असं मंत्री अनिल कुमार वीज यांनी सांगितलं. आता या चौकशीत काय माहिती समोर येते ते पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.